नमस्कार, आपण आले सोनगावमध्ये अ, तरुण शेतकरी तसे आपले शेतकरी मित्र ऋषिकेश इके यांच्या प्लॉटमध्ये. त्यांनी आपल्या पूर्वाचं ग्रो ड्रिप वापरलं आहे, तर आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया की त्यांना त्याचे रिझल्ट कसे आले.
माझं नाव ऋषिकेश गंगाधर इखे, राहणार सोनगाव, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्क्याण्णव. मी पूर्वाचं ग्रोवर वापरलेला आहे, त्याचा रिझल्ट मला खूप बेस्ट आलेला आहे. मुळ्यांसाठी काम करतं, फुलकळी आणि प्लॉट असा हिरवागार दिसतो. हे पूर्वाचं ग्रोवर.
अं, इतर शेतकऱ्यांना काय सजेशन देऊ शकता याच्यावर आपण?
मी इतर शेतकऱ्यांना एवढंच सजेशन करू शकतो का मी वापरून बघितलं आणि मला एकदम बेस्ट रिझल्ट भेटलेले आहे. ते म्हणता ना, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो, अशातली काही गोष्ट झाली आहे माझ्यासोबत आणि मला एकदम रिझल्ट, बाकी रिझल्ट एकदम बेस्ट भेटलेले. आपण मिरचीचा प्लॉट बघू शकतो.
तर मित्रांनो, खरं सांगायचं ठरलं तर पूर्वाचं ग्रोवर ड्रीप हे यूज केल्यानंतर काय काय फायदे होऊ शकतात? तर त्याचे फायदे असे, मुळांची संख्या वाढते, पानाचा पानाला हिरवटपणा राहतो आणि फळाची चकाकी वगैरे चांगली वाढते. त्यामुळे एक्सपोर्ट क्वालिटीचे फळ निघण्यास आपल्याला मदत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोगराईपासून आपला प्लॉट थोडासा दूर राहतो. याचे असे असे फायदे आहे. तर आपण नक्कीच अवश्य वापरून बघा पूर्वाचं ग्रोवर ड्रीप आणि कसा वाटतो.